बऱ्याचदा आपण बघतो की बाळ खूप छान स्तनपान करतंय, परंतु आईला मात्र निपलच्या ठिकाणी वेदना होणं, इंजुरी होणं, हुळहुळणं या गोष्टी दिसून येतात. तर बघा, याला क्रॅक्ड निपल्स असं म्हटलंय. बाळ जेव्हा स्तनपान करत असतं तेव्हा बाळाच्या तोंडातली जी सलायवा आहे ती निपलच्या कॉन्टॅक्टमध्ये येते आणि बाळ जर एकाच बाजूने जास्त वेळ चोखत असेल तरी देखील तिथली स्किन आहे ही डॅमेज होण्याची शक्यता राहते. तर या गोष्टी का होतात? तर improper techniques of the breast feeding. पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे, तर बेबीचं अप्रोप्रिएट लॅचिंग होणं त्या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. म्हणजे काय, तर बाळाच्या तोंडामध्ये फक्त निपल न देता पूर्ण एरिओला देणं हे महत्वाचं आहे. तुम्ही जर स्तनपान करताना बाळाच्या तोंडामध्ये फक्त निपल देत असाल तर बाळ जास्त वेळ फक्त निपलला चोखत राहील, त्याला व्यवस्थित दूध मिळत नाही. त्यामुळं निपल सोबत एरिओला जो आहे ब्लॅक पोर्शन तो तोंडामध्ये देणं महत्वाचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ब्रेस्ट फिडिंगची सुरुवात करताना आईने जो निपलचा भाग आहे तो बाळाच्या वरच्या ओठाला टच करायचा आहे. त्यामुळे का होईल, तर बाळ आ करेल आणि त्यानंतर आईनं बाळाच्या मानेला स्पर्श करून मानेला आधार देऊन एरिओला आहे तो बेबीच्या तोंडामध्ये द्यायचा आहे. तिसरी गोष्ट, जेव्हा स्तनपान पूर्ण होतं त्यावेळी बाळाला एकदम ओढून काढायचं नाही, तर बाळाचा जो हा खालचा ओठ आहे तो या ठिकाणी खाली ओढायचा आहे. बाळाचा आ होईल किंवा तुम्ही करंगळीच्या साह्यानं बाळाचा जो अँगल आहे माउथचा त्याला टच करू शकता आणि त्याच्यामध्ये बोट घालून बाळाचं तोंड हे ओपन करायचं आहे आणि बाळाला काढायचं आहे. बघ, जेव्हा आपण स्तनपान करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की बाळाच्या तोंडाचा आकार हा लहान आहे, त्या मानानं ब्रेस्टची साईज मोठी आहे. त्यामुळे ब्रेस्ट तोंडामध्ये देताना आईने सी शेपचा वापर करून ब्रेस्टला प्रेस करून ते बाळाच्या तोंडामध्ये द्यायचं आहे किंवा तुम्ही चिमटा टेक्निकचा वापर करू शकता, त्याच्या साहाय्याने ब्रेस्ट प्रेस करून ते तुम्ही बेबीच्या तोंडामध्ये देऊ शकता. या गोष्टींचा वापर करणं देखील महत्वाचं आहे. बघा, जर निपल इंजुरी झाली किंवा क्रॅक्ड निपल सारखी काही समस्या असेल तर बऱ्याचदा असंही दिसून येतं की आई त्या बाजूने बाळाला दूध पाजायचंच बंद करते आणि त्यामुळे काय होतं, स्तनामध्ये गाठी होणं किंवा दूध जर साठून राहिलं त्यामुळे एंगॉर्जमेंट होते किंवा मॅस्टायटिस होऊन पुढे ब्रेस्ट ॲब्सेस सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आईनं या बेसिक ज्या टेक्निक्स आहेत ज्या क्रॅक्ड निपल होऊ नये म्हणून महत्वाच्या आहेत त्या फॉलो करायच्या. आणि जर तुम्हाला अशी समस्या उद्भवली तर तुम्ही निप केअर क्रीम यूज करू शकता किंवा स्तनपान झाल्यानंतर शेवटी येणारं जे हँड मिल्क आहे ते देखील त्या ठिकाणी लावू शकता. त्यामुळे त्या ठिकाणी मॉइश्चर मेंटेन व्हायला मदत होईल. परंतु क्रॅक्ड निपल होऊ नये त्यासाठी या ज्या काही महत्वाच्या टेक्निक्स आहेत त्या आईने नक्की फॉलो केल्या पाहिजेत.
दर्द दी दवा तू जद।